राज्यामध्ये पुढील दोन दिवस अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उष्णतेचा पारा सुद्धा कायम राहणार आहे. हवामान विभागाने हा अंदाज वर्तवलेला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरीमध्ये यावेळेला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे.
बरोबर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भामध्येही बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचं थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी ज्याला म्हणतात की विजांसह विजांसह ढगांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांसह पाऊस होणं, अशा पद्धतीची जी परिस्थिती आहे ज्याला थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी असं मेट्रोलॉजी म्हटलं जातं. तर आणि अशा पद्धतीचं वादळी वारे म्हणजे साधारण तीस ते चाळीस किलोमीटर पर आवर, प्रति तास तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाने वाह वारे वाहण्याचा सुद्धा अंदाज आहे. विशेषतः विदर्भातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीची परिस्थिती पुढचे तीन ते चार दिवस दिसून येण्याची शक्यता आहे.